Rashtrahit Times, राष्ट्रहितासाठी समर्पित न्यूज चॅनेल.
रिक्षामधून प्रवास करताना रिक्षा भाडे देण्यावरून एक पुरुष व महिला प्रवाशांबरोबर रिक्षाचालकाचे भांडण झाले. तेव्हा प्रवाशांनी हातातील कड्याने रिक्षाचालकाच्या तोंडावर मारले. ते खाली पडल्यावर महिलेने त्यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. आजूबाजूच्या लोकांनी रिक्षाचालकाला रुग्णालयात दाखल केले. या रिक्षाचालकावर अतिदक्षता विभागात उपचार करण्यात येत आहे. हा प्रकार सिंहगड रोडवरील वडगाव येथील दत्तकृष्णाई मंगल कार्यालयाच्या समोरील रोडवर दिनांक 21 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7 वाजता घडला आहे. प्रकाश थोरे असे जखमी झालेल्या रिक्षाचालकाचे नाव आहे. याबाबत त्यांची पत्नी अर्चना थोरे यांनी सिंहगड रोड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी दीपक साळवे आणि दीपाली क्षीरसागर यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार प्रकाश थोरे हे रिक्षातून दीपक साळवे आणि दीपाली क्षीरसागर या प्रवाशांना घेऊन दत्तकृष्णाई मंगल कार्यालयासमोर आले. रिक्षा भाड्याच्या कारणावरून त्यांच्यात वाद सुरू होता. त्यावेळी दीपक साळवे याने प्रकाश थोरे यांना बाहेर ओढून हातातील कडे त्यांच्या तोंडावर मारले. त्यामुळे प्रकाश थोरे हे डोक्यावर खाली पडले. त्यांच्या तोंडातून रक्त येऊ लागले. तेव्हा दीपाली क्षीरसागर हिने लाथाबुक्क्यांनी हे मारहाण केली. भांडणाच्या आवाजाने आजूबाजूचे लोक गोळा झाले. तेव्हा मारहाण करणारे दोघे निघून गेले. तेथील लोकांनी जवळच्या मोरया हॉस्पिटलमध्ये दाखल केले. तेथे प्राथमिक उपचार केल्यानंतर त्यांच्यावर भारती हॉस्पिटलमध्ये अतिदक्षता विभागात उपचार करण्यात येत आहे. पोलीस उपनिरीक्षक लिटे तपास करीत आहेत.